नमस्कार मंडळी, चला तर आज आपण ताटाची शोभा वाढवणारे वांग्याचे काप बनवूयात. जेवणाला काही पसंतच नसेल किंवा डाळ भात असेल तर अशा वेळेस अशा पद्धतीचे वांग्याचे काप बनवले तर न आवडणारे पदार्थसुद्धा आपण आवडीने खातो आणि एखाद दोन भाकरी देखील जास्त खातो. तर इथे मी वांग्याचे काप बनवण्यासाठी मोठ्या आकाराचं वांग घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने मोठ्या जाडीचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. स्लाइस करून घेतल्यानंतर इथं आणखीन एक काम करून घ्यायचं आहे, ते म्हणजे काट्याच्या चमच्यानं या स्लाइसवरती पूर्णपणे छिद्रे करून घ्यायची. छिद्रे याकरिता करायची की जो आपण मसाला लावणार आहे तो याच्या आतपर्यंत जातो आणि खाताना जी चव येते अगदी भन्नाट अशी लागते. तर पूर्ण वांग्यांच्या कापांना आपण अशी छिद्रे करून घेऊयात. एका साईडवरून करून घ्यायची, दुसऱ्या साईडपर्यंत जातील अशा पद्धतीने करून घ्यायची. आता याचा मसाला बनवण्यासाठी इथे मी भोज मसाल्याची धना पावडर वापरलेली आहे. अप्रतिम धना पावडर आहे, तुम्हाला मागवायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच मागवा. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा लसूण आले पेस्ट, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला पावडर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही बनवायची, थोडीशी दाटसर अशी पेस्ट बनवून घ्यायची. या पद्धतीची पेस्ट बनवून झाल्यानंतर कोटिंग करण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, चिमूटभर लाल तिखट टाकून घ्यायचा आणि चिमूटभर चाट मसाला टाकून घ्यायचा. आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात तर आपलं कोटिंगसाठीचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता इथे वांग्याचे काप घेऊयात आणि त्यावरती व्यवस्थित असा मसाला दाबून दाबून लावून घेऊयात. तुम्ही हे वांग्याचे काप पाण्यामध्ये देखील ठेवू शकता. मी इथं लगेच बनवलेलं आहे आणि मी आधी मसाला बनवून घेतलेला होता, त्यानंतर वांगी चिरून घेतलेले आहेत. व्हिडिओमध्ये मी मागं पुढे दाखवलेलं आहे, पण पहिल्यांदा मसाला बनवून घ्या आणि त्यानंतरच vangi चिरून घ्या किंवा vangi चिरून तुम्ही पाण्यामध्ये ठेवून देऊ शकता, मिठाच्या पाण्यामध्ये. आता अगदी सगळीकडे लागेल अशा पद्धतीने दाबून दाबून आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. तुम्ही हाताच्या मदतीने देखील व्यवस्थित असा मसाला लावून घेऊ शकता. मसाला लावून घेतल्यानंतर जो आपण कोटिंगचा मसाला बनवलेला होता रव्याचा, त्यामध्ये दाबून अगदी प्रेस करून सगळीकडे घोळवून असा घ्यायचा आहे. म्हणजे आतपर्यंत मसाला जातो आणि छान असं रव्याचं कोटिंग येतं आणि ते आपण शिजवताना निघत नाही. तर मी या पद्धतीने सगळ्या वांग्यांच्या कापांना हा मसाला लावून घेते. तर तुम्ही ते बघू शकता, सगळ्या वांग्यांच्या कापांना हा मसाला लावून घेतलेला आहे. आता यांना शॅलो फ्राय करून घेऊयात. तर इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे तव्यामध्ये आणि व्यवस्थित असं तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि यामध्ये आता एक एक करून वांग्याचे काप ठेवून घेऊयात. एक एक वांग्याचे काप ठेवून घेतल्यानंतर वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं 1 चमचा आणि झाकून मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचे. न झाकता देखील तुम्ही शिजवू शकता, अगदी कुरकुरीत बनतात. 3 ते 4 मिनिटांनंतर पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असे हे भाजून घ्यायचं आहे.
तर सेम प्रोसेस मी इथं झाकून पुन्हा शिजवते. तर डाळ भात असेल तर अशा पद्धतीची वांग्याचे काप नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.